अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. तर हाताच्या रेसावर नाही तर हाताच्या भोगावर भविष्य दिसू लागले. तर हाताच्या रेसावर नाही तर हाताच्या भोगावर भविष्य दिसू लागले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तमन्ना अजमुद्दीन शेख आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक पाठ शाळा वडगाव दादारी आहे. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. मी आज अण्णाभाऊ साठे यांच्यावर दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे हे एक समाजसुधारक, लेखक, कवी, लेखक व कादंबरीक होते. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव वालूबाई व वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. आज अण्णाभाऊ साठे यांना पोवाडे व लावणी रचणारा म्हणूनही ओळखतो. असा एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अठरा जुलै एकोणीसशे एको एकोणसत्तर रोजी जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.